सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी महानगरपालिकेचे उपमहापौर अनिल डाळ्या यांनी शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या दृष्टीनं ठोस पावलं उचलायला सुरुवात केली आहे. स्वच्छतेबाबत कठोर भूमिका घेत त्यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसमवेत आज शहरातल्या नाबा घोरपडे नाट्यगृह परिसरात विशेष स्वच्छता मोहीम राबवली. नाट्यगृह परिसरातील साचलेला कचरा हटवण्यात आला, तसंच आजूबाजूच्या परिसराची साफसफाई करण्यात आली. अनेक दिवसांपासून दुर्लक्षित असलेल्या भागाकडे लक्ष देत उपमहापौरांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून कामाचा आढावा घेतला. स्वच्छता कामकाजात हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही असा स्पष्ट इशाराही त्यांनी अधिकाऱ्यांना दिला. दरम्यान नाट्यगृहाजवळील उद्यानाचीही स्वच्छता करण्यात आली. वाढलेली झाडं झुडपं कापून परिसर स्वच्छ करण्यात आला असून उद्यान सर्वांसाठी खुलं करण्यात आलंय. नागरिकांना स्वच्छ आणि सुरक्षित सार्वजनिक जागा उपलब्ध करून देणं ही महानगरपालिकेची प्राथमिक जबाबदारी असल्याचं उपमहापौरांनी यावेळी सांगितलं. या उपक्रमावेळी प्रभाग क्रमांक सोळा मधील नवनिर्वाचित नगरसेवक सुशांत कलागते, अरुणा वचाटे यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनीही स्वच्छता राखण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. शहरातील इतर भागातही अशाच पद्धतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून नियमित देखरेख ठेवली जाणार असल्याची माहिती देण्यात आली. उपमहापौरांच्या पुढाकारामुळे स्वच्छ, सुंदर आणि सुबक इचलकरंजी घडवण्याच्या दिशेनं सकारात्मक पाऊल टाकलं गेलं असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये.
आज आमच्या सोळा नंबर प्रभागातील श्रीमंत घोरपडे नाट्यगृह, जे इचलकरंजीचे वैभव मानले जाते, या ठिकाणापासून आज सकाळी आमच्या नरेंद्र मोदींचे जे स्वप्न आहे की स्वच्छ भारत सुंदर भारत, त्या स्वप्नाला अनुसरून कार्य करण्यासाठी आमच्या प्रभागातील सर्वच नगरसेवक आम्ही आज सकाळी या ठिकाणी स्वच्छतेला सुरुवात केली. आणि स्वच्छतेला सुरुवात करत असताना काल झालेल्या महापौर साहेबांच्या ज्या पदभारानंतर झालेल्या मिटिंगच्या पहिल्याच मिटिंगला आम्ही हा मुद्दा उपस्थित केला व हा नाट्यगृह परिसर स्वच्छ व सुंदर करून दिलेला आहे. माझी या भागातील नागरिकांना विनंती आहे, विद्यार्थ्यांना विनंती आहे, जे कोणी या ठिकाणी अभ्यासासाठी, व्यायामासाठी जे नागरिक येत असतील त्यांनी ह्या प्रॉपर्टीचा चांगला उपभोग घ्यावा. या ठिकाणी कोणतेही अनुचित प्रकार करू नयेत. जे कोणी या ठिकाणी अनुचित प्रकार जे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील करतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि जे युवक इथं व्यसन करण्यासाठी इथं कोण येत असेल तर त्यांच्यावरही कडक कारवाई होईल, ही, ही, ही त्यांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की रोज सकाळी व संध्याकाळी या, या ठिकाणी तुम्हाला स्वच्छता दिसेल ही या ठिकाणी मी त्यांना शब्द देतो. आम्ही सर्वच नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे आम्ही आजपर्यंत चांगल्या प्रकारे काम करत आलेलो आहे तेच या ठिकाणी इथं इथून पुढेही करणार आहे.
अं, काय सांगाल, घोरपडे नाट्य गार्डन आहे ते बंद ठेवण्यात आलेलं आहे. इथं कुठेतरी अं, जसं कोल्हापूर किंवा सांगलीला विद्यार्थ्यांना बसण्यासाठी अं, एक चांगली व्यवस्था आहे, जे मन शांत होण्यासाठी नाट्यगृह चांगलं आहे. घोरपडे सरकारने हे च- इथून अं, पुतळा बी आहे, त्या पद्धतीने इथं अं, स्वच्छता म्हणावं तशी नव्हती, पण इथून पुढे तुमचा एक रोल मॉडेल म्हणून कसं असेल इथं?
आज आम्ही स्वच्छतेचं काम हाती घेतलेलं आहे. स्वच्छता करून दिल्यानंतर इथून पुढच्या काळात जे विद्यार्थी ते इथं अभ्यासासाठी येतील त्यांच्यासाठी जी काही व्यवस्था लागते ती आम्ही करून द्यायचा इथं प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर व्यायामाचंही साहित्य तिथं ठेवलेलं आहे. रोज सकाळी आमच्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक असतील किंवा इचलकरंजीतील इतर नागरिक असतील ते व्यायामासाठी पण येतात. त्यांनाही त्याची इथं अस्वच्छतेमुळे त्यांनाही त्रास होत होता, तो त्रास आम्ही करून द्यायचं कमी करून द्यायचं काम केलेलं आहे. इथून पुढच्या काळात ते जे काही आता आम्ही जे गार्डन आहे ते अद्ययावत स्वरूपाचं तुम्हाला दिसेल आणि काही दिवसातच आमच्या घोरपडे नाट्यगृहाचं काम चांगल्या प्रकारे चालू होणार आहे करण्यासाठी. इचलकरंजीतील हे नाट्यगृह पूर्ण आपल्या महाराष्ट्रात एक नंबर झालेलं तुम्हाला काही दिवसात दिसेल.